नमस्कार मंडळी, आपल्या आयुष्यात बऱ्याचदा असं होतं की आपल्याला काय योग्य आहे हे माहीत असतं, पण ते करण्याची बुद्धी मात्र होत नाही. आपण चुकीच्या मार्गाला जातोय हे कळतं, पण पावलं थांबत नाहीत. मग ही सद्बुद्धी नेमकी मिळते कशी? आजच्या व्हिडिओमध्ये एका अतिशय सुंदर प्रवचनाचा आधार घेऊन हेच जाणून घेणार आहोत की आपल्या जीवनात नामाचे आणि अनुसंधानाचे महत्त्व काय आहे. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन, 2 फेब्रुवारी. नामाने सद्बुद्धी उत्पन्न होते. महाराज एक खूप छान उदाहरण देतात. जेव्हा भगवान श्रीकृष्ण शिष्टाई करायला दुर्योधनाकडे गेले तेव्हा दुर्योधन म्हणाला, देवा तू म्हणतोस ते बरोबर आहे, पण तसं करण्याची मला बुद्धीच होत नाही. तू तर सर्वशक्तिमान आहेस, मग माझी बुद्धीच बदल ना. पण प्रत्यक्ष भगवंताचा अवतार समोर असूनही दुर्योधनाची बुद्धी बदलली नाही. याचा अर्थ असा की बाह्य रूपापेक्षा भगवंताच्या नामात ती शक्ती आहे जी तुमची बुद्धी बदलू शकते. नाम म्हणजे साक्षात भगवंतच. जेव्हा आपण अनन्य भावाने नाम घेतो तेव्हाच आपल्याला खऱ्या अर्थाने सद्बुद्धी प्राप्त होते. प्रवचनात एक खूप सुंदर साधर्म्य मांडलं आहे. समजा एखाद्या माणसाचा पाय कापला तरी तो जगू शकतो, डोळे नसले तरी तो जगू शकतो, पण जर प्राणच नसेल तर शरीराचा काहीच उपयोग नाही. तसंच आपल्या आयुष्यात जे काही कष्ट, काम किंवा व्याप आहेत ते शरीराच्या अवयवांसारखे आहेत, पण भगवंताचं अनुसंधान हे प्राणासारखं आहे. जर आपण ईश्वराची आठवणच ठेवली नाही तर बाकी कितीही यश मिळवलं तरीही ते प्राण नसलेल्या शरीरासारखं व्यर्थ आहे. आपण नेहमी म्हणतो की गोष्टी माझ्या मनासारख्या होत नाहीत म्हणून मी दुःखी आहे, पण महाराज म्हणतात ती गोष्ट माझ्या मनात आहे, हेच दुःखाचे मूळ आहे. आपण सुखाच्या कल्पनेत इतके गुंतलोय की आपल्याला सत्य दिसत नाही. जसं मांजर उंदराशी खेळतं, त्याला धरतं, सोडतं आणि शेवटी त्याचा प्राण घेतं, तसाच काळ आपल्याशी खेळतोय. तो आपल्याला आशा आकांक्षेत गुंतवून ठेवतो. ह्यातून सुटण्याचा एकमेव मार्ग म्हणजे अनुसंधान टिकवून ठेवणं. शेवटी एक खूप महत्त्वाचं वाक्य महाराजांनी सांगितलंय, आपल्या इच्छेनुसार गोष्टी घडत नाहीत, ही भगवंताची कृपाच आहे. कारण आपल्या इच्छा आपल्याला बंधनात टाकतात, पण भगवंताची योजना आपल्याला मुक्त करते. त्यामुळे आजपासून एकच करूयात, दिवसभरात जेवढे शक्य आहे तेवढे काम करा, पण मनात भगवंताचे नाम आणि अनुसंधान टिकवून ठेवा. तेच आपल्याला खऱ्या संकटातून वाचवेल. तुम्हाला हा विचार कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि लिहायला विसरू नका. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत. कोणी नवीन मंडळी आपले व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी Pooja & Rudhav Vlog या चॅनलला आठवणीने फॉलो करा. श्रीराम जय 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 राम.